हाय भाऊ बहीण नमस्कार. तर आता बघा भाऊ बहीण, आपल्या एकटं ताई कोण नाही आलेलं बरं का राखी बांधायला. आमच्या आत्या का ना भाऊ बहीण आत्या आत्या म्हणजे आम एका दिवस म्हणजे रक्षाबंधनाला असं ते करत नाही, सारखं राखी बांधायला येते आम्हाला.
हम्म.
लावायचं रे
हम्म. हम्म.
बा भाऊ बहीण येऊ ना तर नाही येऊ कोण बहीण आहे, पण आमच्या आत्या एका दिवस आम्ही म्हणजे आम्हाला बडवत नाही राखी बांधायचं, सारखे येणार रक्षाबंधनला. तर बा भाऊ बहीण माझ्या काय पैसे नाही तर भाऊ फक्त वीस वीस रुपयाचा बा भाऊ बहीण टाकतो आहे आत्याला.
जाऊ दे. मग जसं कामासंग बघ चल जाऊ सकाळ सकाळ का म्हणजे कसं पोटला खायला मला काय नाही हा?
बरं
आणि चपात्या करून देते म्हणून तू नको म्हणतोय कशाला रे?
राहू दे आहे आत्या.
मग काय करणार तू?
आता का आपल्या वेळ आपल्या आली वेळ आपल्यावर काय करायचं?
तिकडे जायचं का?
विषय कट केला तिकडला मी, काय काय नाही करायचं.
काठीत जातो
हा
जवळ जायचं ना त्याच्या भिंतीची काठी बाबा
काय कशाला
उद्या आल्यावर
कशाला?
पेची बिची नाही पोरगी काय जवळ झालं आता काय जाऊ का? या बरोबर घे काय कर.
भाऊ बहिणींना तुम्हाला सांगतो, असं एक दिवस म्हणजे ते आमच्या आत्या ते करत नाही राखी बांधायची. लक्ष रक्ष बदल आले का ना भाऊ बहीण बा भाऊ बहिणीनं सर सारखं येणार येणार राखी बांधायला आम्हाला. आता एक दिवस नाही ते राखी नाही येते बांधायला, सारखं राखी राखी येणार बांधायचे भाऊ बहिणीनं. आता तुम्हाला सांगतो, आता बहीण बी आहेत पण काय त्यांचं काय सकट नाही फायदा भाऊ बहिणीनं त्यांचं. मग आम्ही आम्हाला म्हणतात तिकडे तुम्ही रक्षाबंधनला आमच्याकडे या. बाबा तुम्हाला माहित आहे येतं आपलं इथं होतं कसं गेलाय पुढं भाऊ बहिणीनं. असू द्या, आज आपलं असंच आपलं चालायचं भाऊ बहिणीनं. बाबा तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं मी, हो ते आणलं गाणं होम थिएटर कसलं आणलं कसलं आणलं सांगा मला. हा का आवाज वाढवला भाऊ बहिणीनं बघितलं या आपलं तेवढं भाऊ बहीण आपला आधार आहे गाणे ऐकायला. तर मग सांगतो टी व्ही का चालू नाही भाऊ बहिणीनं, टी व्ही चालू आहे पण का झालं भाऊ बहिणीनं या डस्ट तिकडं आहे, हे त्याला टोकली या ससं टोकली या, त्याच्यामुळं टी व्ही का चालू नाही. त्याला लागतो लागतोय खर्च बाबा होतोय भाऊ बहिणीनं. सप्ताह बसलाय आमच्याकडे भाऊ बहिणीनं. गोपाळ गोपाळ गो गोपाळ कालच सप्ताह बसलाय. दोनदा घर झाडलं दोनदा तर पसर घाण येते घरात. लय घाण होते भाऊ बहिणीनं घर. चला भाऊ बहिणीनं आता कुठं बघतो आपलं आता पोटा पाण्याचं काम पण नाही बा भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, काम पण नाही काहीच नाही. बघू आता कसं होईल तसं. आज आपल्या पैसे आठवडा आहे, तीन आठवडा येतं, काय ना काय पण करू. चला बा भाऊ भाऊ बहिणीनं काय बट पटो पटवड्यामध्ये काही कोणा राखी बांधली काल बहिणीनं आमच्या, ना काही आता बांधली आत्यानं मागल्या राखी.